कृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कसे आहात सर्व? तर सर्वांचं गौरीच्या किचनमध्ये स्वागत आहे. तर बघा इथे आपल्याली भाजी, गवारची भाजी एकदम गावरान पद्धतीने आणि हिरवी भाजी किती छान अशी झालेली आहे. खूप चविष्ट पण आहे आणि ही बाजरीच्या भाकरीसोबत आणि चपातीसोबत सुद्धा खूप छान लागते. तुम्ही तर अर्धी भाकर जास्तच खाणार एवढी छान अशी इथं आपली गवारची भाजी होते. तर चला वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण गावाकडच्या पद्धतीने गवार बनवतोय, हिरवी गवार. तर हिरव्या मसाल्यातली गवार बनवायची आहे. त्याच्यासाठी आपल्याला गवार स्वच्छ धुवून घ्यायची आणि थोडीशी उकडून घ्यायची. तर उकडण्यासाठी मी ते एक कढई घेतली, एक ग्लास पाणी घेतलेले आहे, त्याच्यामध्ये आपण गवार घालून घेऊया. गवार स्वच्छ धुवून घेतली, थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे, थोडीशी हळद घालून घ्यायची आहे आणि गवार छान अशी उकडून घेऊया. गवार उकडते तोपर्यंत आपण बाकीचे मसाले काढून घ्यायचे. म्हणजे गवारीला जो मसाला लागतो हिरव्या भाजीचा तो मसाला काढून घ्यायचा आहे. चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर लाईकही करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत असे व्हिडिओ शेअर पण करा. तर आपण गवारीची गावरान पद्धतीने भाजी कशी बनवायची ते आज आपण बघतोय. शेंगा उकडून घेऊया. आपण कुठल्याही भाज्या उकडून घेतो त्यावेळेस उकडायच्या वेळेस थोडंसं मीठ आणि हळद घालून घ्यायची, म्हणजे मिठानी आणि हळदीनं चव छान येते भाज्यांना. आता ह्यो झालाय गावकडचा मसाला तयार. गावाकडं मसाला कसा बनला जातो आणि कोणत्या पद्धतीने काढला जातो, जर समजा तुम्हाला पाट्यावर वाटायचा असेल तर इथे मी बारीक मीठ घातलेलं आहे, ते तुम्ही जाड मीठ घालायचं. आता मसाला बघून घ्या, मी मसाल्यामध्ये काय काय घेतलेलं आहे. 10 ते 11 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, एक छोटी लसणाची कांडी घेतलेली आहे, 2 चमचे हे पोहे खायचा चमचा असतो हे 2 चमचे धने घेतलेले आहे आणि एक छोटी वाटी शेंगदाणे घेतलेले. शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचे, खूप सारे नाही भाजायचे, आपल्याला थोडेसे आराळ आराळ असे भाजून घ्यायचे. त्याचबरोबर इथं लागणार आहे दळण्यासाठी कोथिंबीर. आता हा झालेला एकदम परफेक्ट असा मसाला. तर तुम्ही म्हणाल का तुमच्याकडे शेंगदाणे खूप खातात, तर इकडं गावाकडे शेंगदाण्याची भाजी बनवायची असली तर दुसरं न काही घालता शेंगदाणे भरपूर घातले जातात. इथं थोडंसं आपण ओलं खोबरं असलं ते सुद्धा घालू शकतो. खूप छान अशी भाजी होती हिरव्या मसाल्यातली. तर मी इथे थोडंसं खोबरंसुद्धा घेते. तर मी इथे थोडंसं ओलं खोबरंसुद्धा घेतलेलं आहे. आता आपल्याला मसाला बारीक दळून घ्यायचा आहे. जसं आपल्याला भाजी पाहिजे ना अशा पद्धतीने मसाला, कोणाला जाडसर पाहिजे असेल तर जाडसरसुद्धा मसाला छान दळून घेणार आहे. तर चला मिक्सरला बारीक दळून घेऊया मसाला. सगळा मसाला आपण एका वेळेसच दळून घेणार आहोत. हिरवा मसाला आहे त्याच्यामुळं एका वेळेस सगळं दळून घ्यायचं. आपण इथे मीठसुद्धा घालून घेतलेलं आहे. आता मीठ आपल्याला भाजीमध्ये घालायचं नाही आहे. तर इथे आपण असा मसाला बारीक दळून घेतलेला आहे.
इथे शेंगा छान अशा उकडलेल्या आपल्यावाल्या. आता आपण याच्यातलं पाणी काढून घेऊया आणि शेंगा बाजूला करून घेऊया आणि शेंगा फोडणीला घालून घेऊया. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. कढई छान गरम झालेली आहे. तेल घालून घेऊया. 2 चमचे इथे मी तेल घालून घेतलेले आहे. जिरे मोहरी घालून घेऊया. मिक्स घेतलेले, 1 चमचा घेतलेला आहे. अर्धा अर्धा चमचा जिरे मोहरी घालून घेतली आहे. जिरे छान तडतडलेले, हळद घालून घेऊया. आपण पहिली पण थोडीशी हळद घातलेली आहे, आता अर्धा चमचा हळद घालून घेऊया. कढीपत्ता कोथिंबीर घालून घेऊया. गवार घालून घ्यायची. गवार छान परतून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपण इथे पातळ मसाला घालून घ्यायचा आहे. जो मसाला बनवला आपण तो मसाला घालून घेऊया. थोडंसं पाणी घालून घ्यायचं मसाल्यामध्ये, मसाला घालून घेऊया. तर इथे तुम्हाला भाजी किती पाहिजे त्यानुसार तुम्ही इथे पाणी घालून घ्यायचं आहे. तर इथे मला जेवढी भाजी पाहिजे तेवढी मी पाणी घालून घेतलेलं आहे. तर इथे आपल्याला मीठ वगैरे सगळं घालून झालेलं आहे, फक्त भाजीला उकळी घ्यायची आहे. तर भाजीचा कलर बघा किती छान असा दिसतोय आणि भाजी पण खूप टेस्ट होती. ही भाजी बाजरीच्या भाकरीसोबत जर तुम्ही चोरून खाल्ली ना, बाजरीची भाकर चोरून आणि हा रस्सा घेतला गवारीचा, तर एवढी टेस्ट अशी भाजी लागते, खूप चविष्ट लागते आणि खूप छान लागते. तर अशी भाजी तुम्ही नक्की करून बघा. दुसरी एक गवार भेटते, ती चोपडी असते, पण ती चोपडी गवार अशी बनवायला ती चांगली नसते, ती फक्त सुकी भाजी बनवायलाच गवार चांगली असते. तर ही काटेळी आणि गावरान पद्धतीची गवार असते, तर हीच गवार पातळ करायला छान असते. आता भाजीला एक छान उकळी घेऊया. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर उकळून घेऊया, एक मोठी उकळी घेऊया भाजी. तर इथे भाजी बघा किती छान अशी मस्त उकळलेली आहे. मिक्स करून घ्यायचं पीस त्याच्यामध्ये. तर इथे आपल्याला भाजीची रेसिपी झालेली आहे. तर बघा इथे आपल्याला भाजी किती छान अशी झालेली आहे. रेसिपी जर आवडली तर नक्कीच करून बघा आणि लाईकही करा. बघा इथं आपल्याला गवारीची शेंगाची भाजी किती छान अशी झालेली आहे आणि खूप छान असं ताट आहे. तर चला जेवणाचा स्वाद घेऊया. रेसिपी जर आवडली तर नक्कीच लाईक करा.